नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. थंबनेल आपण बघितलेला आहे, आपल्या लक्षात आलेलं असेल. मित्रांनो, शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस सुरू झालेलं आहे आणि शिक्षण विभागाचे जे महत्त्वाचे दोन पोर्टल आहे, सरल पोर्टल आणि युडायस पोर्टल, हे आता एकत्र झालेले आहे. तर मित्रांनो, आपल्याला विद्यार्थ्यांची माहिती ऑनलाईन करताना दोन्ही पोर्टलवर आतापर्यंत करावी लागत होती, सरलच्या स्टुडंट पोर्टलवर आणि इकडे युडायसच्या स्टुडंट पोर्टलवर. परंतु आता हे दोन्ही पोर्टल जे आहे ते इंटिग्रेट झालेले आहे या सत्रापासून. तर मित्रांनो, त्या पोर्टलवर नेमकं आपल्याला लॉग इन वगैरे कसं करायचं आहे, मागच्या सत्रासाठी कसं लॉग इन करायचं, या सत्रासाठी लॉग इन कसं करायचं, याची संपूर्ण सविस्तर माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. सोबतच त्या पोर्टलवर आपल्याला जे काही प्रॉब्लेम येते ते सुद्धा मी त्याचं सुद्धा सोल्युशन आपल्याला सांगणार आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, SARAL plus UDISE plus student portal एकत्र जुन्या आणि नवीन पोर्टलवर आपण लॉग इन कसं करायचं याची संपूर्ण सविस्तर इत्यंभूत माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो बघा, मी माझ्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये आलेलो आणि इथे सर्चमध्ये मी सरल स्टुडंट पोर्टल टाकून घेणार आहे. तर बघा, इथे सरल स्टुडंट पोर्टल आपल्याला सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्याबरोबर अशा पद्धतीचा रिझल्ट आपल्या समोर येणार आहे आणि इथे आपल्याला हा जो पहिला रिझल्ट आहे यावर मी क्लिक यावर क्लिक केल्याबरोबर बघा, आपल्या समोर एक नवीन शाळांसाठी नवीन सूचना म्हणून येणार आहे आणि ते पोर्टल लॉग इनचं जे पेज आहे ते आपल्या समोर अशा पद्धतीने दिसणार आहे. तर मोबाईलवरून आपण हे सगळं करणार आहोत. मी थोडं याला झूम करून घेतो आणि आपल्याला ही सूचना दाखवतो. इथे बघा मित्रांनो, शाळांसाठी नवीन सूचना इथे फ्लॅश होत आहे आणि तिथे लिहिलेलं आहे, शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस साठी SARAL plus UDISE plus integrated portal उपलब्ध करून देण्यात आलेले आहे, याची नोंद घ्यावी. अत्यंत महत्वाची ही अपडेट असणार आहे मित्रांनो शिक्षण विभागाकडून. शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस पासून म्हणजे या सत्रापासून सरल स्टुडंट आणि युडायस प्लस स्टुडंट पोर्टल हे इंटिग्रेटेड झालेलं आहे. सोबतच एक दुसरी सूचना सुद्धा तिथे दिसत आहे, ती असणार आहे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पर्यंतचा स्टुडंट पोर्टलवरील माहिती पाहण्यासाठी डावीकडील ओल्ड स्टुडंट पोर्टल या लिंकवर क्लिक करावे. तर मित्रांनो, आपणाला इथे दोन सुविधा दिलेल्या आहे. मागील सत्र जे होतं त्यावर आपल्याला लॉग इन करण्यासाठी एक सेपरेट टॅब देण्यात आलेली आहे आणि हे जे नवीन पोर्टल आहे दोन हजार पंचवीस सव्वीस याचं लॉग इन करण्यासाठी वेगळी टॅब आहे. तर हे संपूर्ण कसं करायचं आहे हे संपूर्ण सविस्तर माहिती आता आपण जाणून घेऊ. तर बघा, ही जी सूचना आहे याला मी आता इथून क्लोज करतो. क्लोज केल्यानंतर बघा, आता हे जे पोर्टल आहे हे आपलं सरलचं पोर्टल आहे आणि इथे आपल्याला लॉग इनचं हे पेज आपल्याला दिसणार आहे सरल स्टुडंट पोर्टलसाठी. तर बघा, अगोदर सुद्धा असंच होतं. तर इथे बघा स्टुडंट पोर्टल लिहिलेलं आहे आणि इथे लॉग इन दोन हजार पंचवीस सव्वीस साठी करण्यासाठी आपल्याला इथे लॉग इन करावं लागणार आहे. आणि त्या सत्राची माहिती पाहण्यासाठी आपल्याला इकडे एक टॅब दिलेली आहे, click here for old student portal up to दोन हजार चोवीस पंचवीस. म्हणजे मागच्या सत्रापर्यंत जर आपल्याला लॉग इन करायचं असेल तर आपल्याला या टॅबवर लॉग इन करावं लागणार आहे. आणि जे सुरू सत्र आहे म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस यासाठी आपल्याला हे नवीन टॅब आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो बघा, इथे मी आता जे ओल्ड स्टुडंट पोर्टलचं जे टॅब आहे यावर मी अगोदर आपल्याला लॉग इन करून दाखवणार आहे. तर बघा हे click here for old student portal यावर आपल्याला सिम्पली क्लिक केल्याबरोबर आपल्याला जुनं जे स्टुडंट पोर्टल होतं मागच्या सत्राचं त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीचा इंटरफेस येणार आहे.
क्लिक करायचं आहे.
याला इथे आपल्याला शाळांसाठी नवीन सूचना वगैरे दिसणार आहे. याला क्लोज करायचं आहे. क्लोज केल्यानंतर इथे आपल्याला जुन्या पोर्टलवर लॉग इन करण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला इथे I D password टाकायचा आहे.
मित्रांनो बघा,
तर बघा मी आता इथे I D password टाकून घेणार आहे आणि त्यानंतर आपण इथे लॉग इन करणार आहोत. तर बघा क्लिक करून घेतो. तर लॉग इनचं हे जे बटन आहे निळ्या रंगामध्ये यावर क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर बघा अशा पद्धतीचा इंटरफेस आता इथे पासवर्ड चेंज करण्यासाठी ऑप्शन आलेला आहे.
हे इथे इथे येणार.
तर आपल्याला इथे काय करायचं आहे मित्रांनो, पासवर्ड जो आहे तो चेंज करून घ्यायचा आहे. हा जो पासवर्ड आहे हा चेंज करून घेणार आहे आणि त्यानंतर इथे आपण लॉग इन करून घेणार आहोत. तर आता हा पासवर्ड कसा चेंज करायचा हे आपल्याला माहितीच आहे. असा इंटरफेस आल्यानंतर आपल्याला इथे जुना पासवर्ड टाकायचा आहे जो होता तो, आणि इथे नवीन पासवर्ड टाकून इथे चेंज पासवर्डवर क्लिक करायचं आहे. तर बघा यावर मी आता क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर हा जो पासवर्ड आहे हा आता लवकरच तिथून चेंज होणार आहे. तर मित्रांनो बघा काही वेळ ते घेणार आहे आणि त्यानंतर पासवर्ड अपडेट is successfully म्हणून मेसेज आलेला आहे. याला सिम्पली आपण ओके करणार आहोत. आता स्टुडंट पोर्टल आहे त्यावर आपण लॉग इन करत आहोत. तर बघा आता मी परत यावर आता लॉग इन करणार आहे.
हे जे आहे मित्रांनो.
मित्रांनो हे आहे ओल्ड स्टुडंट पोर्टल. तर यावर आपण सक्सेसफुली इथे लॉग इन करून घेतलेलं आहे. तर मित्रांनो बघा हे जे ओल्ड स्टुडंट पोर्टल आहे यावर आपण सक्सेसफुली लॉग इन केलेलं आहे. आता इथे अशा पद्धतीचा इंटरफेस दिसत आहे. इथे आता मित्रांनो मेनू बार दिसत नाही आहे. तर मेनू बार जर दिसत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी चॅनलवर टाकलेला आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तो व्हिडिओ आपण चेक करू शकता. तर आता मित्रांनो नवीन जे पोर्टल आहे त्यावर आपण लॉग इन करून घेणार आहोत. तर बघा मित्रांनो परत आपण आता जे सुरुवातीचं पेज आहे त्यावर आपण आलेलो आहोत आणि आता इथे बघा आपण आता ओल्ड जे स्टुडंट पोर्टल होतं त्यावर लॉग इन करून घेतलेलं होतं. आता हे जे नवीन आहे log in here for academic year दोन हजार पंचवीस सव्वीस, म्हणजे हे जे नवीन वर्षाचं जे पोर्टल आहे जे इंटिग्रेटेड आहे त्यावर आता आपण लॉग इन करून घेणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो बघा इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे युजर नेम म्हणजे आपला I D टाकायचा आहे, त्यानंतर इथे पासवर्ड टाकायचा आहे, इथे एंटर कॅप्चा आहे, हा जो कॅप्चा आहे हा इथे टाकायचा आहे, त्यानंतर लॉग इनचं इथे बटन आहे. सिम्पल आहे सगळं, तसंच आहे सर्व आपल्याला माहिती आहे. तर घेतो आणि त्यानंतर इथे लॉग इन करून घेतो.
तर बघा, आपण पासवर्ड चेंजची जी प्रोसेस आहे ती तिथे केलेली होती, त्यामुळे आपल्याला इथे करण्याची गरज पडणार नाही आहे ते. तर आता इथे लॉग इन कसं करायचं ते आता बघू आपण. बघा, इथे मी आता I D password टाकून कॅप्चा जो आहे तो टाकून घेतलेला आहे. आता सिम्पली इथे हे जे लॉग इनचं बटन आहे यावर मी क्लिक करणार आहे. यावर क्लिक केल्यानंतर बघा, इथे आपण नवीन जे पोर्टल आहे त्यामध्ये आपण लॉग इन झालेला आहोत अगदी सक्सेसफुली. तर इथे अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्याला दिसत आहे. सध्या इथे मेनू वगैरे दिसत नाही आहे. तर मेनू जर दिसत नसेल तर आपल्याला काय करायचं आहे त्याचा व्हिडिओ आपण ऑलरेडी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक दिलेली आहे, तर तिथे जाऊन आपण ते प्रोसेस करून घेऊ शकता. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस पासून म्हणजे या चालू सत्रापासून सरलचं स्टुडंट पोर्टल आणि युडायसचं जे स्टुडंट पोर्टल आहे ते इंटिग्रेटेड झालेलं आहे, एकत्र झालेलं आहे. आणि हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं असणार आहे, कारण आपल्याला विद्यार्थ्यांची जी ऑनलाईन माहिती करत होतो ती दोन्ही जागी आपल्याला करावी लागत होती. खूप काही गोष्टी दोन्ही जागी आपल्याला कराव्या लागत होत्या. तर आता ते इंटिग्रेटेड झालेलं आहे, त्यामुळे आपला बराचसा वेळ आणि बराचसा त्रास सुद्धा वाचणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट ही असणार आहे शिक्षण विभागाची. शिक्षण विभागाकडून शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस करिता सरलचं स्टुडंट पोर्टल आणि युडायसचं स्टुडंट पोर्टल जे आहे ते एकत्र करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ आपण इथे बघितलेला आहे. मित्रांनो, यामध्ये या पोर्टलवर आल्यानंतर जर आपल्याला मेनू दिसत नसेल तर तो मेनू दिसण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे याचा ऑलरेडी व्हिडिओ आपण टाकलेला आहे काही दिवसापूर्वी. तर त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी देत आहे, तिथे जाऊन आपण तो बघू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.